इसापूर धरणाचे 11 दरवाजे उघडले, नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा. धरण पाणी पातळी नियंत्रित करण्याच्या दृष्टीने आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी रात्री 9:30 वाजता इसापूर धरणाचे आणखी 2 गेट 50 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत. आता सद्यस्थितीत इसापूर धरणाच्या सांडव्याची एकूण 11 वक्रद्वारे 50 सेंटीमीटरने चालू असून पैनगंगा नदीपात्रात 18,668 क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. धरणामध्ये येणारी पाण्याची आवक पाहून विसर्ग वाढविणे, कमी करणे याबाबत निर्णय घेण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले. नदीकाठावरील पुरामुळे बाधित होणाऱ्या गावातील नागरिकांनी खबरदारी घ्यावी. तसेच इसापूर धरणाचे 11 गेट उघडल्यामुळे पैनगंगा नदीला पूर आला आहे आणि या पुरामुळे पुसद शेंबाळ पिंपरी हिंगोली महामार्ग सद्यस्थितीत बंद आहे. मराठवाडा विदर्भाला जोडणारा हा एकमेव महामार्ग असून या महामार्गावरील नदीवरील पुलावर पाणी आल्यामुळे सदर रस्ता बंद करण्यात आला आहे. यामुळे नागरिकांना सुद्धा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे पुलाची उंची वाढविण्याची मागणी नागरिक करत आहे. तसेच प्रशासनाकडून नदीकाठावरील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे.